आपण सर्वांनी ही प्रार्थना ऐकलीच असेल किंवा मुलं शाळेमध्ये नेहमीच प्रार्थना करतात. तर आपण आजच्या कार्यक्रमाची सुरुवात याच प्रार्थनेने करूयात. ही प्रार्थना मुलांनाच नाही तर लहान मुलांपासून वयस्करांपर्यंत आपल्या जीवनाचा आनंद, आपल्या जगण्याचा आनंद आपण कसा घ्यावा आणि कसं जगावं हे ही प्रार्थना आपल्याला शिकवून जाते. हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. हीच आमुची प्रार्थना आणि हेच आमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे. धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे, एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे. अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. तोवरी देई आम्हाला काजव्यांचे जागणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे. लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, पाऊले चालो पुढे जे थांबले ते संपले. घेतला जो श्वास आता, घेतला जो श्वास आता, तो पुन्हा न लाभणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे. आणि माणसाने माणसाशी कसं वागलं पाहिजे हे केअरटेकर सोसायटीचे सर्व मेंबर्स असतील यांचा आदर्श या आजच्या कार्यक्रमाच्या वतीने आज आपण नक्कीच घेऊ शकतो. असा आदर्श केअरटेकर सोसायटी गेल्या कित्येक वर्षापासून आपल्या सर्वांसमोर ठेवत आहे. या कार्यक्रमाची सुरुवात आपण सर्व उपस्थित मान्यवरांच्या सत्काराने करणार आहोत. तर सर्वप्रथम आजच्या कार्यक्रमासाठी लाभलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय राजेंद्रजी भाटिया सर यांचा सन्मान आपण सर्वप्रथम घेणार आहोत. तर हा सन्मान करण्यासाठी मी आमंत्रित करते व्यासपीठावर केअरटेकर सोसायटीचे अध्यक्ष सन्माननीय कुमारजी शिंदे सर. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय राजेंद्रजी भाटिया यांचा सन्मान करतील. सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षांचं स्वागत करायचं आहे. यानंतरचा आपण सन्मान घेणार आहोत आजच्या आपल्या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी आणि जे कार्यक्रमाचं उद्घाटन करणार आहेत असे आदरणीय सन्माननीय श्री डॉक्टर दत्ताजी कोहिनकर सर यांचं आपल्याला मोलाचं मार्गदर्शन आज लाभणारच आहे. त्यांच्या वाणीचा आस्वाद आपण सर्वजण घेणारच आहोत. तर हा सन्मान करण्यासाठी मी व्यासपीठावर आमंत्रित करते सन्माननीय सुफियान शेख यांना. कृपया यांनी व्यासपीठावर येऊन आजच्या कार्यक्रमाचे आपले उद्घाटक सन्माननीय डॉक्टर दत्ताजी कोहिनकर यांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करावा. सर्वांनी पुनश्च एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करायचं आहे.
यानंतरचा सन्मान आपण सर्वजणच आपल्या सर्वांनाच माहीत आहे आणि ज्ञातच आहे की बुधानी वेफर्स आपण सर्वांनीच त्याचा सुंदर असा आस्वाद घेतलाच असेल. तर त्याचे सर्वे सर्व आज आपला इतका आनंदाचा क्षण आहे. बुधानी वेफर्सचे सर्वे सर्व सन्माननीय अरविंदजी बुधानी सर हे आज आपल्या सर्वांच्या समवेत या आनंद मेळाव्यासाठी उपस्थित राहिलेत. तर हा सन्मान करण्यासाठी मी मंचावर विनंती करतेय विजयजी बेलिटकर काका यांना. सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये सन्माननीय अरविंदजी बुधानी सर यांचं स्वागत करायचं आहे. आणि वेळात वेळ काढून आनंद मेळाव्यासाठी या कार्यक्रमात उपस्थित राहिलेले सन्माननीय मान्यवर सुमितजी अगरवाल सर यांचं सुद्धा या आनंद मेळाव्यासाठी आगमन झालेलं आहे. सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. सन्माननीय सुमितजी यांचा सन्मान करण्यासाठी मी व्यासपीठावर आमंत्रित करते सन्माननीय रणजित मामा परदेशी यांना. सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये श्री सुमितजी अगरवाल सर यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करायचं आहे. यानंतरचा सन्मान करण्यासाठी मी मंचावर आमंत्रित करते केअरटेकर सोसायटीचे सदस्य कुमारजी शिंदे सर आणि सन्मान्य देडगावकर सर यांना. आजच्या कार्यक्रमासाठी वेळात वेळ काढून उपस्थित राहिलेले आपले मान्यवर सन्माननीय मोहनदादा सोळंकी सर यांचा सन्मान आज आपण या आनंद क्षणी करत आहोत. सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये श्री मोहनदादा सोळंकी सर यांचं स्वागत करायचं आहे. नंतर दरवर्षीप्रमाणेच या आनंद मेळाव्यासाठी अतिशय मनापासून सहकार्य, मोलाचं सहकार्य करणारे श्री विष्णूजी दोशी सर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. मी केअरटेकर सोसायटीच्या सर्व मान्यवरांना विनंती करते की कृपया त्यांनी सन्माननीय विष्णूजी दोशी सर यांचा सन्मान चिन्ह देऊन गौरव करावा. सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये सन्माननीय विष्णूजी सरांचं स्वागत करायचं आहे. हा जो कार्यक्रम दरवर्षी आयोजित केला जातो, तर केअरटेकर सोसायटी या संस्थेबद्दल मी थोडक्यात माहिती आपल्याला सांगेन. तर त्यांचं ब्रीदवाक्यच असं आहे की एक हात मदतीचा आणि संकल्प सामाजिक कार्याचा. म्हणजे इतकं सुंदर ब्रीदवाक्य त्यांनी ठेवलेलं आहे आणि अगदी साजेसं आहे. त्यांच्या कर्तृत्व आपण आतापर्यंत बघत आलोत. तर आतापर्यंत थोपटेवाडी असेल, वरदाडे असेल, मालखेड असेल, सोनापूर असेल, अंबी या गावातील आदिवासी, कातकरी किंवा महादेव कोळी आणि अशा अन्य मागासवर्गीय समाजातील 100 कुटुंबांना त्यांनी दिवाळी सरंजामचं वाटप केलेलं आहे. आदिवासी तरुणांना त्यांनी कला शिक्षण दिले. महर्षी अण्णासाहेब शिंदे प्राथमिक पुणे छावणी परिषदेच्या शाळेतील मुलांना लागणारी संपूर्ण शिक्षणाची सामग्री त्यांनी उपलब्ध करून दिली आहे. त्याचप्रमाणे 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त लष्कर पोलीस स्टेशन येथे पोलीस बंधू भगिनींना आमरस वाटप असेल किंवा इत्यादी काही अल्पोपहाराचं वाटप असेल, हे ते अगदी जोमाने दरवर्षी करत असतात. त्याप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे जवान जखमी होते, हॉस्पिटलमध्ये दाखल होते, अशा अनेक जवानांना केअरटेकर सोसायटीच्या महिलांनी आणि मुलींनी राखी बांधण्याचं असं अनमोल कार्य देखील पार पाडलं आहे. आणि हा आजचा दरवर्षीप्रमाणे होणारा आनंद मेळावा तर ते सादर करतच असतात. तर अशा केअरटेकर सोसायटीसाठी सर्व उपस्थितांनी, सर्व मुलांनी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं आपण मनपूर्वक अभिनंदन करूयात. आणि सदर कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी मी केअरटेकर सोसायटीचे अध्यक्ष सन्माननीय कुमारजी शिंदे सर यांना विनंती करते की कृपया त्यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं. आणि अशा अनेक मोलाचं सहकार्य करणारे, असं चांगले कर्म करणारे सदस्य जे आपल्याला लाभले आहेत, जे सहकारी आपल्याला केअरटेकर सोसायटीच्या वतीने लाभलेले आहेत, त्यांचं जितकं अभिनंदन करू तितकं कमीच आहे. आणि केअरटेकर सोसायटी व आम्ही पुणेकर संस्थेमार्फत पुण्याहून भारताच्या प्रमुख सैनिक कार्यालयास राखी पाठवण्याच्या कार्याला सहकार्य करणारा शाळा व माता भगिनींचा सत्कार सोहळा इथे संपन्न होणार आहे. तर सर्वप्रथम कॅम्प एज्युकेशन मुलांची शाळा या शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय वाघ सर यांना मी व्यासपीठावर येण्यास विनंती करते. कॅम्प एज्युकेशन मुलींची शाळा या शाळेच्या उपमुख्याध्यापिका सन्माननीय भोसले मॅडम आज आपणा सर्वांच्या समवेत या आनंद मेळाव्यासाठी उपस्थित राहिला आहेत. त्या शाळेचा सन्मान आपण आज इथे करणार आहोत. तर हा सन्मान करण्यासाठी मी विचारमंचावर उपस्थित सन्माननीय दत्ताजी कोहिनकर सर यांना विनंती करते की कृपया त्यांनी सन्माननीय भोसले मॅडम यांचा सन्मान करावा. सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करायचंय. यानंतर आपणा सर्वांच्या समवेत उपस्थित राहिलेल्या, ज्यांनी अनमोल असं सहकार्य, मोलाचं सहकार्य ज्यांनी केलं, अशा सन्माननीय सपनाताई परदेशी या आज आपणा सर्वांच्या समवेत या आनंद मेळाव्यासाठी हजर आहेत. तर मी त्यांना देखील विनंती करते की कृपया त्यांनी आपला सन्मान स्वीकारण्यासाठी व्यासपीठावर यावे. हा सन्मान करण्यासाठी मी विचार मंचावर उपस्थित मान्यवर सन्माननीय राजीवजी भाटिया सर यांना विनंती करते व आजच्या कार्यक्रमासाठी जे उपस्थित राहिलेले आहे असे समाजसेवक आणि यशस्वी उद्योजक, जे कॅम्प एज्युकेशन सोसायटी हायस्कूलचे 1961च्या 11वीच्या बॅचचे विद्यार्थी आहेत आणि सध्या त्यांचं वय 80 आहे, असे उद्योगपती, बँकचे संचालक, पुणे कॅन्टोन्मेंटचे माजी अध्यक्ष, अष्टपैलू व्यक्तिमत्व असणारे आणि बरेच दिग्गज व्यक्तिमत्व सन्माननीय मोहनजी धारिया असतील, सन्माननीय वसंतजी पाटील असतील, सन्माननीय विठ्ठलरावजी तुपे असतील किंवा अनेक क्लास 1 अधिकारी यांच्यासोबत ज्यांचे ऋणानुबंधाचे असे संबंध आहेत आणि आजच्या कार्यक्रमासाठी जी मोलाची उपस्थिती त्यांनी दर्शवली असे आपले सन्माननीय मान्यवर मोहनदादा सोळंकी सर. मी मोहनदादांना विनंती करते की कृपया त्यांनी व्यासपीठावर येऊन आपले दोन शब्द व्यक्त करावे. सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये सन्माननीय मान्यवरांचं स्वागत करायचं आहे.
बहुत बहुत धन्यवाद. और खास कौतुक करू इच्छितो सोनेरी पवार, इकडे बाई तू.
किती वर्षाची आहे तू? 20 वर्षाची. वाटत नाही 20 वर्षाची, 15 वर्षाची वाटते, पण इतकं सुंदर सूत्रसंचालन करते मुलगी. तुझं निश्चित खूप खूप प्रगती होईल, निश्चितच पुढे जाऊन तू काहीतरी मोठं काम करेल एवढं मला वाटतं. खूप खूप धन्यवाद बेटा, thank you.
हो सर, नक्कीच आहे. त्यांचा सन्मान आज आपण सर्व मान्यवरांच्या हस्ते करणार आहोत. ज्ञानगंगोत्री कसं करावं यावर आहे की करुणी जावे असेही काही दुनियेमधून जाताना, करुणी जावे असेही काही दुनियेमधून जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप अखेरचा देताना, स्वर कठोरता काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर. आणि खऱ्या अर्थाने आपल्या समवेत जे सर्व विद्यार्थी जमले ते खऱ्या अर्थाने जिद्दीने चिकाटीने पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहेत. तर त्यांचे सर्व गुणी शिक्षक आणि शाळा या सर्वांना मी केअरटेकर फाउंडेशनच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद देते. आणि आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले आज आपल्या कार्यक्रमाचे सर्वच मान्यवर यांना सुद्धा मी केअरटेकर फाउंडेशनच्या वतीने त्यांचे मनपूर्वक आभार मानते.
लाडकी दीदी सबुरीताई, इथं सगळ्यांना सूत्रसंचालन कसं वाटलं? जोरदार टाळ्या व्हाव्यात. इथं या कौतुकाचा सत्कार उपस्थित व्यासपीठ प्रशांतजी यादव, नितीनजी पंडित येऊन करतील. खूपच स्टेजवर यावं. एक मिनिट सर, राठोड साहेब, एक फोटो घे ना दीदी. एक मिनिट, फोटो हात लावू ना. हां सर, तुम्ही घातला इथे.
चांगलं चांगलं झोपास मोबाईल.
उपस्थित व्यासपीठांना विनंती आहे, सर्व मान्यवरांना, सर्वांनी.